सर, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सूचना मंत्री. आज तुम्ही आमच्या शाळेमध्ये, आमच्या या कार्यक्रमामध्ये आलात म्हणून मी तुमचे फार फार आभार मानते. सर, तुमच्याकडून आम्हाला इतक्या काही गोष्टी शिकायला भेटल्या की ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. सर, तुम्ही जे बोलत आहात, तुम्ही जे आम्हाला सांगितलं ते आम्ही आमच्या जीवनात उतरण्याचा प्रयत्न करू. तुम्ही आम्हाला त्या बेडकाची पण गोष्ट सांगितली, त्यामुळे मला पण कळालं की हा माझा गाव तर छोटाच आहे, या पलीकडेही आपला भारत खूप मोठा आहे, वेगवेगळे देश आहेत. कल्पना चावलाने जे वरचं देश पाहिलं ते पण मला पाहायचं आहे, अशी मला त्या त्या कथेतून जिद्द आली. आणि सर, तुमचा आवाज पण फार छान आहे आणि तुम्ही बोलता पण खूप छान. सर, मला असं वाटतं की सर्वोत्कृष्ट आहात तुम्ही. जे मला पुरस्कार भेटला आहे खास तर ते तुम्हाला भेटायला पाहिजे होतं, कारण तुम्ही सर्वच बाजूने चांगले आहात. तुमचं बोलणं आहे, तुम्हाला गोष्टी पण सांगता येतात, तुमचा आवाज छान आहे, तुम्हाला गाण्याचा छंद आहे, तुम्हाला फिरण्याचा छंद आहे, तुम्हाला वेगवेगळे छंद आहेत, म्हणून तुम्हाला तो पुरस्कार भेटलाच पाहिजे. सर, तुम्ही आम्हाला खूप छान गोष्टी सांगितल्या आहात म्हणून मी तुमचे फार फार आभार मानते. आणि सर, तुम्ही आम्हाला एक कविता पण सांगितली, ती कविता पण आम्हाला आवडली. सर, तुम्ही आमच्यासाठी खूप छान ऑफर आणली आहात. माझे वडील मला मोबाईल देतात. सर, मी नक्कीच नक्कीच तुमचा क्लास जॉईन करीन आणि त्यामध्ये मी माझी इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करीन. आणि मला तुमच्याकडून आज तुम्ही मला जे वेळ दिला आहे ते माझ्या भव्य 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 आयुष्यासाठी फार महत्त्वाचं आहे, म्हणून मी तुमचे फार फार आभार मानते. आणि तुमच्या हे जे माझ्यासाठी इथं आनंददायी क्षण आहे आणि माझ्या वाढदिवसानिमित्त मला इतकं छान जी शिदोरी भेटली आहे ती मी कधीच विसरू शकत नाही. मी तुमचे फार फार आभारी आहे. धन्यवाद.
वाढदिवसाच्या दिवशी याच्यापेक्षा वेगळी शिदोरी काहीच असू शकत नाही, त्याला सुंदर म्हणतात. सरांमुळे तुला.